भारतातील एक असं मंदिर जे चक्क भुतांनी बांधलंय आणि तेही एका रात्रीत. जगातील अनेक आश्चर्यांपैकी हे एक मोठं आश्चर्य आहे. विश्वास नसेल तर तुम्ही याविषयी माहिती घेऊ शकता आणि हे मंदिर पण बघू शकता. तर मित्रांनो, जाणून घेऊयात नेमकं हे मंदिर कोणत्या राज्यात आणि कुठं आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन माहितीसाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. भारतात अनेक अद्भुत आणि रहस्यमयी मंदिरे आहेत ज्यांची रचना आणि इतिहास चर्चेचा विषय आहे. त्यापैकीच एक म्हणजे मध्य प्रदेशातील मोरेना जिल्ह्यातील सिहोनी या शहरात असलेले काकनमाठ मंदिर. हे मंदिर आपल्या अनोख्या रचनेमुळे आणि रहस्यमय कथांसाठी ओळखलं जातं. येथील स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की काकनमाठ मंदिर भूतांनी एका रात्रीत बांधलं होतं. हे भगवान शिवाला समर्पित आहे. मात्र सकाळपर्यंत हे मंदिर पूर्ण होऊ शकलं नाही आणि ते अपूर्ण राहिलं, यामुळे हे अधिक रहस्यमय बनते. गुरुत्वाकर्षण शक्तीला आव्हान देणारे दगड हे मंदिर कोणत्याही सिमेंट किंवा चुन्याचा वापर न करता बांधलंय. त्यातील एक दगड एकावर एक ठेवण्यात आलेले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढे मोठे दगड या परिसरात सापडतही नाहीत. हे मंदिर हजारो वर्षापासून मोठी वादळं आणि नैसर्गिक आपत्त्यांचा सामना करत उभं आहे. इतिहास आणि मान्यता काय आहे? असंही मानलं जातं की हे मंदिर अकराव्या शतकात कच्छवाहा वंशाच्या राजा कीर्तीनं आपली पत्नी काकणवतीसाठी बांधलं होतं. असं म्हटलं जातं की काकणवती भगवान शिवाची मोठी भक्त होती आणि तिच्यासाठी जवळपास कोणतंही शिवमंदिर नव्हतं. तिच्या भक्तीमुळं हे मंदिर बांधलं गेलं. उद्ध्वस्त अवस्थेतही आकर्षणाचं केंद्र. आज हे मंदिर उद्ध्वस्त झालंय. येथील मूर्ती तुटलेल्या आहेत आणि त्यांचे अवशेष ग्वाल्हेरच्या संग्रहालयात ठेवण्यात आलेले आहेत. असं असूनही या मंदिराचं सौंदर्य आणि रहस्य लोकांना आकर्षित करतं. अनेक वैज्ञानिकांनी या मंदिराची पाहणी केली आहे, पण अजूनपर्यंत हे कळू शकलेलं नाही की एवढे जड दगड इथं कसे आणले गेले आणि मंदिर कसं बांधलं गेलं. काकणमाठ मंदिराला भेट का द्यावी? काकणमाठ मंदिर एक मध्य प्रदेशचं आश्चर्य मानलं जातं. जर तुम्हाला कला, इतिहास आणि रहस्यांमध्ये रस असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी खूप खास आहे. मोडकळीस आलेलं असूनही हे मंदिर आपल्या इतिहास आणि कथांनी भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करतं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी ही माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.